आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
मी तुमच्या समोर आज जे काही मांडणार आहे ते मुख्यतः डॉक्टर म ना वानखेडे आणि त्याच्यानंतर म भी चिटणीस आणि बाबूराव बागुल, तर हे तीन जे विचारवंत आहेत, लेखक आहेत, यांची आंबेडकरी चळवळीतली जी मांडणी आहे त्या मांडणीचा विचार आपण कसा आणि काय करू शकतो याच्याविषयीचं काही एक विवेचन जे आहे ते मी आज तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. खरं म्हणजे आता ज्या व्यक्तींच्या नावाने हे सर्व पुरस्कार दिले गेले त्या व्यक्ती आणि ज्यांना पुरस्कार दिले गेले त्या व्यक्ती यांच्यामध्ये एक समान असा धागा आहे आणि हा धागा अर्थातच जिथून सुरू झालेला आहे तो म्हणजे फुले आंबेडकरी चळवळ जी आहे, तर फुले आंबेडकरी चळवळ आणि अर्थातच महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे कार्य आहे त्या कार्यातून पुढे आलेला हा सगळा विचार आहे. आणि परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जो मार्ग दाखवतात तो मार्ग अर्थात बुद्धिझमचा आहे आणि हा बुद्धिझमचा जो मार्ग आहे त्या बुद्धिझमच्या मार्गापर्यंत जाण्यासाठी मुख्यतः हे तीन विचारवंत जे आहेत त्याच्यामध्ये डॉक्टर म ना वानखेडे, म भा चिटणीस आणि बाबूराव बागुल, तर यांचं जे कार्य आहे ते जर आपण तपासायला लागलो तर मुख्यतः नाना अहिरे यांनी इथे उल्लेख केला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. ही स्थापना केल्यानंतर त्यांनी मुंबईमध्ये सिद्धार्थ महाविद्यालय सुरू केलं आणि त्यावेळेस औरंगाबाद आणि आताच संभाजीनगर इथे त्यांनी मिलिंद महाविद्यालयाची स्थापना केली. आता मुख्यतः शिक्षण व्यवस्था आणि या व्यवस्थेकडे बघण्याचे जे दृष्टिकोन होते ते दृष्टिकोन जर आपण तपासले तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी उच्च शिक्षणाकडे कशा पद्धतीने बघितलेलं आहे किंवा या शिक्षण संस्था त्यांनी ज्या उद्देशाने सुरू केल्या तो उद्देश नेमका काय आहे. मिलिंद महाविद्यालयातली बरीच जी मंडळी आहे ती बऱ्यापैकी माझ्या संपर्कात आहे, त्यांचं मला मार्गदर्शनही मिळत असतं आणि वेगवेगळ्या विषयांवर मी त्यांच्याशी चर्चा देखील केलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मिलिंद महाविद्यालय जे स्थापन झालेलं आहे तर ते याच्यासाठी स्थापन झालेलं आहे की बाबासाहेबांना अभिप्रेत असलेली उच्च शिक्षण व्यवस्था कशी असावी आणि त्या शिक्षण व्यवस्थेचं फलित काय असावं, तर जे समता सैनिक आहेत ते निर्माण करण्याची कार्यशाळा म्हणून मिलिंद महाविद्यालय, सिद्धार्थ महाविद्यालय आणि एकंदरीतच बाबासाहेबांनी ज्या संस्था स्थापन केल्या त्या संस्थांचं जे उद्दिष्ट आहे ते उद्दिष्ट मुख्यतः हेच आहे.
म. भा. चिटणीस यांचं हे जन्मशताब्दी वर्ष आहे. सॉरी, म ना वानखेडे यांचं हे जन्मशताब्दी वर्ष आहे आणि म ना वानखेडे यांनी दलित चळवळीविषयीचं जे काही विवेचन केलेलं आहे. आता ह्या विवेचनामध्ये एकीकडे म ना वानखेडे आहेत जे मिलिंद महाविद्यालयामध्ये प्राध्यापक होते, म भी चिटणीस आहेत की म भी चिटणीस सुद्धा मिलिंद महाविद्यालयामध्ये प्राध्यापक आहेत आणि त्याच्यानंतर हे दोन्ही जण यांनी प्राचार्य म्हणून सुद्धा मिलिंद महाविद्यालयामध्ये कार्य केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर दलित चळवळ जी सुरू झाली, म्हणजे आंबेडकरी विचार आणि आंबेडकरी विचार पुढे नेण्याचा जो काही एक टप्पा होता त्या टप्प्यातली ही दोन्ही नावं जी आहेत ती अत्यंत महत्वाची नावं आहेत. एकीकडे म ना वानखेडे ज्या पद्धतीने दलित साहित्याविषयी मांडणी करतात, ती मांडणी करत असताना त्यांनी काही मुद्दे मांडलेले आहेत. आता हे जे मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत त्या मुद्द्यांचं जे मूळ आहे ते अर्थात कुठे आहे, तर ते मूळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मांडणीमध्ये आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या पद्धतीने धर्मचिकित्सा करतात, तर ही धर्मचिकित्सा करत असताना जे मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत, आता धर्मचिकित्सा करत असताना आपण असं म्हणू शकतो की बाबासाहेबांनी वेद वाङ्मयाकडे कोणत्या दृष्टिकोनातून बघितलं. बाबासाहेब हे उपनिषद आणि मग पुराण आणि स्मृतिग्रंथ यांच्याकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन कसा होता. मुख्यतः भगवद्गीतेसारखा जो ग्रंथ आहे या ग्रंथाकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या दृष्टिकोनातून बघितलं, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं क्रांतिकार्य आहेच आहे, पण त्याच्या पलीकडे जाऊन ते ज्या पद्धतीची चिकित्सा उभी करतात, तर ही चिकित्सा, मी मराठीची प्राध्यापक आहे, मी वर्गात विद्यार्थ्यांना साहित्य शिकवते, तर हे जे साहित्य आहे या साहित्याच्या विश्लेषणाच्या ज्या पद्धती आहेत त्या पद्धती महात्मा फुले यांनी देखील निर्माण केल्या आणि डॉक्टर बाबासाहेब यांनी त्या पद्धती निर्माण केल्या. आणि त्या पद्धती निर्माण करत असताना त्यांनी इथला वर्ण वर्ग जात आणि स्त्रीदास्याचा जो काही संघर्ष आहे त्या संघर्षाचं मूळ कशात आहे याची मांडणी केली. ही मांडणी करत असताना मुख्यतः महात्मा फुले जे सूत्र स्वीकारतात ते स्त्रिया, शूद्र आणि अतिशूद्र असं आहे. म्हणजे स्त्रियांचे प्रश्न, शूद्रांचे प्रश्न आणि अतिशूद्रांचे प्रश्न आणि याचं ते विभाजन करत नाही. म्हणजे जे शारदाताई इथे सांगत होत्या की स्त्रियांचे प्रश्न हे फक्त स्त्रियांचे प्रश्न नसतात किंवा व्यवस्थेमध्ये ज्या पद्धतीने त्या प्रश्नांकडे बघितलं जातं की हे स्त्रियांचे प्रश्न आहेत आणि स्त्रिया ते बघून घेतील किंवा ह्या प्रश्नांचा विचारच करायचा नाही. अर्थात याला असंख्य बाजू आहेत.
ती अशी एकाच एक बाजू नाही, पण स्त्रियांचे प्रश्न एकीकडे आहेत. आता स्त्री प्रश्नांचा विचार करत असताना सुद्धा फुले आंबेडकरी दृष्टी जी आहे ती दृष्टी आपल्याला काय सांगते? फुले आंबेडकरी दृष्टी हे सांगते की स्त्री प्रश्नांचा विचार हा एकाच एक करता येत नाही, म्हणजे सर्व स्त्रिया समान आहेत या पातळीवर हा विचार करता येत नाही. तर या देशातलं जे धर्म वास्तव आहे ते धर्म वास्तव आणि इथलं वर्ण आणि जातीचं जे वास्तव आहे ते वास्तव आणि नंतर वर्गाचं जे वास्तव आहे ते वास्तव हे समजून घेतल्याशिवाय इथल्या स्त्री प्रश्नांचं जे मूळ आहे ते आपल्याला कळणार नाही. आणि म्हणून मग वेगवेगळे समुदाय आणि त्या समुदायातल्या स्त्रियांचे प्रश्न काय आहेत ही मांडणी कुठे आली तर ती फुले आंबेडकरी परिप्रेक्ष्यामध्ये आलेली आहे. पण ज्योतिराव फुले जे सांगतायत की स्त्रियांचे प्रश्न आहेत, शूद्रांचे प्रश्न आहेत. आता उतरंडीची जाती व्यवस्था आणि ह्या उतरंडीच्या जाती व्यवस्थेमध्ये ज्यांना शूद्र समजलं गेलं त्या समुदायाचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न आणि त्याच्यानंतर मग अतिशूद्र आहेत की जे गाव कुसाबाहेर आहेत आणि धनाजी गुरव इथे बसलेले आहेत, त्यांनी जो संघर्ष केला, ज्या लोकांसाठी त्यांनी काम केलं, तर ती माणसं तर आजही मोठ्या प्रमाणात अजूनही जंगलातच आहेत. तर हा संघर्ष आणि मग आता ह्या प्रत्येक समुदायातल्या स्त्रिया आणि ह्या स्त्रियांचे प्रश्न, आता याची मांडणी जी येते आहे ती फुले आंबेडकरी परिप्रेक्ष्यामध्ये येते आहे. म्हणून ही जी मांडणी आहे ही एकाच एक नाही. इथे वर्ण वर्ग जात बदलली म्हणजे स्त्री प्रश्न जे आहेत ते स्त्री प्रश्न पूर्णपणे बदलतात. आता हे विवेचन तर आलंच आलं. मुख्यतः महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जातीचा जो प्रश्न हाताळलेला आहे तर जातीचा प्रश्न हाताळत असताना त्यांनी दोघांनीही सुरुवातीला धर्मचिकित्सा केलेली आहे. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वेदांपासून पुराण ग्रंथांचं जे विश्लेषण करतात आणि भगवद्गीतेसारखा ग्रंथ जो आहे तो कोणत्या काळामध्ये निर्माण झाला आणि तो कोणत्या उद्देशाने निर्माण केला गेला याची ती मांडणी करतात. त्याच्यातून इथले जातीचे म्हणजे वर्ण आणि जातीचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठीचा जो काही एक आराखडा आहे तो आराखडा त्यांनी निर्माण केलेला आहे. पण ह्या ज्या चिकित्सा पद्धती आहेत त्या ज्योतिबा फुलेंनीही निर्माण केल्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निर्माण केल्या. आणि जातीच्या उतरंडीवर इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे म्हणतात की इथली जात व्यवस्था ही कप्पाबंद आहे आणि त्याच्यामुळे वरच्या जातीतला माणूस जरी लायक नसला तरी त्याला खाली ढकलता येत नाही आणि खालचा माणूस किती लायक असला तरी जात व्यवस्थेमध्ये त्याला वरती जाता येत नाही. म्हणजे वर्ग वास्तवतेच्या अनुषंगाने जी काही मांडणी झाली तर वर्ग बदलू शकतो आणि पण जात बदलू शकत नाही. खरं म्हणजे बाबुराव बागुल आणि वानखेडे सर किंवा चिटणीस आणि बरीच नावं आपल्याला घेता येतील. ह्या सगळ्याच विचारवंतांनी ही जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूलभूत मांडणी आहे ती मांडणी विस्तारण्याचं एक मोठं काम केलं आणि ते मुख्यतः मिलिंद महाविद्यालयाच्या प्रांगणात झालेलं आहे. म्हणजे शिक्षण संस्था कशी असावी याचं एक मॉडेल जे आहे ते मॉडेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलं. मुख्यतः आता आपण जी चर्चा करतो ही चर्चा करत असताना आता दलित साहित्याला दलित साहित्य म्हणायचं का, त्याला दलित साहित्य म्हणायचं, त्याला फुले आंबेडकरी साहित्य म्हणायचं की त्याला फक्त आंबेडकरी साहित्य म्हणायचं की त्याला बौद्ध साहित्य म्हणायचं, असे वेगवेगळे जे प्रश्न आहेत ते निर्माण झालेले आहेत. आता हे प्रश्न कसे सोडवायचे हा तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहेच आहे, पण मुख्यतः दलित साहित्य म्हणून जी काही मांडणी झाली त्या मांडणीचं श्रेय मात्र आपल्याला मुख्यतः आपले म. ना. वानखेडे जे आहेत त्यांना द्यावं लागतं. आणि एकीकडे भालचंद्र फडकेंसारखे अभ्यासक आहेत, एकीकडे राघव जाधव आहेत, ही सगळी मंडळी एकत्र येऊन ज्या पद्धतीची चर्चा त्यांनी त्या काळामध्ये घडवून आणली, तर मुख्यतः साहित्य जे आहे, साहित्य कशासाठी निर्माण केलं जातं, म्हणजे साहित्य निर्माण का होतं आणि त्याचे दृष्टिकोन काय असतात. आता जे प्रस्थापित दृष्टिकोन आहे ते दृष्टिकोन अर्थातच कलावादी होते. म्हणजे प्रस्थापित जे साहित्य आहे ते प्रस्थापित साहित्य हे कलावादी दृष्टिकोनातून निर्माण झालेलं साहित्य आहे. आणि साहित्याची चर्चा ज्या साहित्य विचारामध्ये होते किंवा ज्या साहित्य समीक्षेच्या पद्धती निर्माण होतात तर या पद्धतीमध्ये सुद्धा काय होतं की प्रस्थापित साहित्य जे आहे ते प्रस्थापित साहित्याचं एक वर्चस्व जे आहे ते वर्चस्व इथे निर्माण होतं. आणि हे निर्माण होत असताना खरं म्हणजे त्यांनी इतकी मूलभूत ही सगळी चर्चा घडवून आणलेली आहे की शेवटी भारतातलं वास्तव असं आहे की इथे व्यक्ती ज्या समुदायामध्ये जन्माला येते, तर आता कॉम्रेड शरद पाटील अजून ज्या पद्धतीची एक जाणीवेची आणि नेणीवेची मांडणी करतात आणि मग जात जाणीव कशी घडत जाते आणि नेणीवेमध्ये जात कशी असते किंवा जे जात वास्तव आहे त्याचं स्वरूप नेमकं कसं असतं याची चिकित्सा कॉम्रेड शरद पाटलांनी केलेली आहे. पण हे जे जात वास्तव आहे याच्या आधारे जो काही आंतरविरोध निर्माण होतो, म्हणजे आपण आता इथे अगदी हिंदू महासभा, त्याच्यानंतर RSS ते कधी निर्माण झालं आणि त्यांनी कशा पद्धतीने कार्य केलं किंवा स्वातंत्र्य चळवळीमध्ये त्यांचा सहभाग नव्हता हे इतिहासामध्ये आपल्याला दाखले मिळतात. आणि त्याच्यातून भारतामध्ये जाती व्यवस्था कशी घडत गेली याची मांडणी करत असताना ते आर्य अनार्य जो संघर्ष आहे तो संघर्ष मांडतात. आणि मुख्यतः वंशवाद जो आहे, आता म. व्ही. चिटणीस आणि वानखेडे यांनी निग्रो साहित्याचा अभ्यास केलेला आहे. आता निग्रो साहित्याच्या अग्रभागी जो विचार आहे तो विचार कोणता आहे, तर तो विचार अर्थातच वंशवादाचा आहे की वंशवादातून निर्माण झालेले जे प्रश्न आहेत ते प्रश्न काय आहेत आणि त्याच्यातून गुलामगिरी जी घडत गेली ती गुलामगिरी कशी घडत गेली. आता ही गुलामगिरी जी आहे या गुलामगिरीची मांडणी गुलामगिरी या ग्रंथामधून ज्योतिबा फुले करतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मात्र जातीविषयक जी त्यांची मांडणी आहे किंवा त्यांनी अगदी शूद्रपूर्वी कोण होते किंवा जातीच्या अनुषंगाने त्यांनी जे वेगवेगळे शोध निबंध लिहिलेले आहेत त्या निबंधांमधून जी मांडणी पुढे येते त्याच्यामध्ये त्यांचा जो सिद्धांत आहे जातीविषयीचा तो ज्योतिबा फुलेंपेक्षा वेगळा आहे आणि ते वेगळ्या पद्धतीचं जे सिद्धांतन आहे ते सिद्धांतन उभं करतात. पण तसं करत असताना सुद्धा इथलं जे जात वास्तव आहे ते कसं घडत गेलेलं आहे आणि जात ही अवस्था नेमकी काय आहे. आता मार्क्सवादाची जी मांडणी आली म्हणजे बाबुराव बागुल आजच्या क्रांती विज्ञान या ग्रंथामध्ये जी मांडणी परत करतात आणि त्याच्यामध्ये म्हणजे मार्क्सवादावर जो सातत्याने आक्षेप घेतला गेला की आता पाया कोणता आणि इमला कोणता आणि जात ही इमल्यात टाकायची की पायात टाकायची याच्याविषयीच्या अनेक चर्चा ज्या आपल्याकडे झाल्या, अगदी बाबुराव बागुल यांनी सुद्धा या स्वरूपाची जी चर्चा आहे ती चर्चा केलेली आहे. तर मुळातून स्त्रियांचे प्रश्न, त्याच्या मागचा धर्म, जात, वर्ण, वर्ग असतो, परत शूद्रांचे प्रश्न, अतिशूद्रांचे प्रश्न आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्याला बहुजन विरुद्ध वैदिक अशा पद्धतीची जी मांडणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करतात, तर ती मांडणी या अर्थाने जर आपण विचार करायला लागलो तर याच्यातून निर्माण झालेलं दलित साहित्य आणि मग ह्या दलित साहित्याकडून असलेल्या अपेक्षा म्हणजे पुढच्या काळामध्ये बाबूराव बागुल त्याला क्रांती विज्ञान असं म्हणतात. आता याचं मूळ जे आहे ते अर्थातच बाबासाहेबांनी जी मांडणी केली त्या मांडणीमध्ये आहे. आणि मग या मंडळींनी जी सगळी चर्चा उभी केली, निग्रो साहित्याशी जे दलित साहित्याचं नातं जोडलं गेलं, ते नातं जोडत असताना जे काही मुद्दे परत पुढे आले, म्हणजे तिकडचा वंशवाद आणि इथला जातीचा प्रश्न आणि मग त्याच्यातले अंतर्विरोध, पण गुलामगिरीची जी संकल्पना आहे ही गुलामगिरी कशी घडत गेली, म्हणजे वंशाच्या आधारे सुरू झालेली गुलामगिरी, वर्गाच्या आधारे सुरू झालेली गुलामगिरी आणि जातीच्या आधारे सुरू झालेली गुलामगिरी याच्यातलं अंतर नेमकं काय आहे आणि त्याच्याकडे कसं बघितलं जावं याची चर्चा खरं म्हणजे आधुनिक काळामध्ये दलित साहित्याने मोठ्या प्रमाणामध्ये केलेली आहे. आता फुले आंबेडकरी प्रेरणेचं साहित्य असं म्हणत असताना ललित साहित्य जे निर्माण होतं, म्हणजे बाबूराव बागुल यांच्या कथेविषयी आपल्याला खूप बोलता येईल किंवा बाबूराव बागुल यांनी ज्या कविता लिहिल्या त्या कवितांविषयी बोलता येईल, त्यांनी ज्या कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत त्या कादंबऱ्यांविषयी आपल्याला बोलता येईल आणि ज्या पद्धतीचे पात्र बाबूराव बागुल यांनी उभे केलेले आहेत. आता ह्या पात्रांचं विश्लेषण म्हणजे इथे राजेंद्र पै यांनी सांगितलं की शिरीष पै यांनी त्यांच्या कथा छापल्या आणि इतर जे कोणी प्रकाशक होते ते कथा छापायला तयार नव्हते. याचं कारणच हे होतं की हे अशा पद्धतीचं जगणं असतं का, हे असं आयुष्य असतं का, किंवा हे साहित्य असतं का? म्हणजे हे वेदना मांडणारं, दुःख मांडणारं साहित्य जे आहे ते साहित्य असतं का? हा जो एक दृष्टिकोन होता त्या दृष्टिकोनातून जे ठरवलं जात होतं म्हणजे सत्यकथेमध्ये काय छापायचं आणि इतर जे अजून काही नियतकालिका आहेत किंवा अजून काय साहित्यविषयक संस्था आणि काही जे सुरू झालेलं होतं तिथे छापायचं काय याचे जे काही आडाखे होते ते आडाखे ठरलेले होते आणि त्याच्यामुळे अशा पद्धतीची जी उपेक्षा आहे ती बाबूराव बागुल सारखे जे लेखक आहेत त्या लेखकांना सहन करावी लागते. खरं म्हणजे बाबूराव बागुलांच्या साहित्यातल्या ज्या स्त्री प्रतिमा आहेत की बाबूराव बागुलांनी स्त्रियांविषयी जी मांडणी केलेली आहे या मांडणीविषयी आपल्याला बरंच काही बोलता येईल. आणि स्त्रियांचं दुःख, मला असं वाटतं की त्याच्या आधी अशा पद्धतीच्या नायिका म्हणजे सूरमधली जानकी किंवा अनेक उदाहरणं सांगता येतील ज्या वेगवेगळ्या कथा आणि मग वेशांपासून ते वेगवेगळ्या समुदायातल्या ज्या स्त्रिया आहेत त्या स्त्रियांच्या दुःखाची मांडणी जी येते तिथे जातीमुळे जे नाकारलेपण आहे ते तर आहेच आहे, पण मुख्यतः म्हणजे वर्ग व्यवस्था आणि आर्थिकतेचे जे काही प्रश्न आहेत त्याच्यातून जे काही जगणं वाट्याला आलेलं आहे की स्वतःचं शरीर जे आहे ते शरीर विकून आपल्या पोटच्या पोरांचं पोट भरणारी आई जी आहे ती आई बाबूराव बागुल आपल्या कथेमधून मांडतात आणि हे वास्तव आहे. म्हणजे आता साहित्यामध्ये कल्पकता किती असते आणि साहित्यामध्ये वास्तव किती असतं हा समीक्षकांच्या चर्चेचा प्रश्न आहे. आणि आता जे वास्तववादी साहित्य आहे त्या वास्तववादी साहित्याकडे कसं बघायचं हाही देखील चर्चेचा विषय होऊ शकतो. पण इथल्या नाकारल्या गेलेल्या समुदायाचं जे काही जगणं आहे ते जगणं बाबूराव बागुल मांडतात आणि ते मांडत असताना म्हणजे ते फक्त ललित साहित्यच निर्माण करतात असं नव्हे. म्हणजे अगदी आपण इकडे मर्ढेकरांचा जरी विचार केला तरी मर्ढेकर ज्या पद्धतीने म्हणजे नवकविता आणि मर्ढेकर असं जे एक समीकरण आहे, तर मर्ढेकरांच्या कवितेमध्ये येणारी जी जाणीव आहे ती जाणीव कशी आहे. म्हणजे अगदी आपण एखादं वेगळं उदाहरण घेतलं की एखादी विशिष्ट प्रतिमा, ही प्रतिमा वेगवेगळ्या समुदायातल्या कवींच्या लेखकांच्या साहित्यामध्ये कशा पद्धतीने येते. म्हणजे बाबूराव बागुलांची नायिका ही बाबूराव बागुलच निर्माण करू शकतात, तेच मांडू शकतात. ती नायिका म्हणजे इथे तो लेखक ते करू शकत नाही, ते का करू शकत नाही याचीही चर्चा आपल्याला करावीच लागते. म्हणजे बाबूराव बागुल ज्या पद्धतीची नायिका उभी करतात ती अरविंद गोखले करू शकत नाहीत. म्हणजे जरी एखाद्या वडार समाजातल्या स्त्रीचं दुःख ते मांडत असले तरी त्याच्यातलं जे दुःख आहे, जे जाणीव आहे आणि जे भोगलेलं आहे, हे जे भोगणं आहे ते ज्या पद्धतीने बागुलांच्या साहित्यामध्ये येतं ते इतर साहित्यामध्ये आपल्याला दिसत नाही. आणि अर्थातच हा मुद्दा परत कुठे येतो, तो दलित साहित्याच्या चर्चेमध्ये येतो की हे असं का घडतं. हे घडण्याचं कारण हे आहे की ज्या जाणीवा आहेत त्या जाणीवांची जी जडणघडण झालेली आहे ती जडणघडणच या पद्धतीने झालेली आहे की त्या दुःखापर्यंत पोहोचण्यासाठी जे काही लागतं ती जाणीवच विकसित झालेली नाही. आणि त्याचं चित्र म्हणजे आता त्याच काळातल्या साहित्यामध्ये होतं का, किंवा अगदी दलित साहित्याचं चिंतन ज्या काळात उभं केलं गेलं तेव्हाच ते होतं का, खरं म्हणजे नंतरच्या साहित्याचं काय झालं आणि नंतर दलित साहित्याचं सुद्धा काय झालं, असे असंख्य म्हणजे फक्त साहित्याचेच प्रश्न नाहीत, हे प्रश्न चळवळीला पण लागू होतात.
की विशिष्ट चळवळी कोणत्या पद्धतीने पुढे गेल्या आणि परत म्हणजे स्त्री चळवळीला 50 वर्ष झाले, त्याची चिकित्सा करणे योग्यच आहे, कारण त्या चिकित्सेतूनच आमच्यासारखी जी आत्ताची एक मधली पिढी आहे त्या पिढीला काही एक तत्कालीन जे काही आहे 50 वर्षात झालेलं तर ते कळू शकेल. पण आता स्त्रीमुक्तीची चळवळ ही खरं म्हणजे महात्मा फुलेंच्या काळापासूनच सुरू झालेली आहे आणि त्याच्यामुळे तिथून सुरू झालेली परत जी चळवळ आहे त्या चळवळीची जी चिकित्सा आहे ती चिकित्सा आपण कशी आणि काय करणार आहोत आणि इथल्या ज्या वेगवेगळ्या समुदायातल्या स्त्रिया आहेत त्या स्त्रिया स्त्री चळवळीला का जोडल्या गेल्या नाही असा रास्त प्रश्न चळवळीतला छोटा घटक म्हणून आणि एक अभ्यासक म्हणून पडतो. आणि आता याच्याही पलीकडे जाऊन म्हणजे आपल्याला असा विचार केला पाहिजे की सत्यशोधक चळवळ कुठे संपली, का संपली. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की मी सत्यशोधक आहे किंवा ज्योतिराव फुले यांचा सत्यशोधक विचार खऱ्या अर्थाने बाबासाहेब पुढे घेऊन जातात, तरी नंतरच्या ब्राह्मण ब्राह्मणेतर चळवळीशी त्यांचे निर्माण झालेले जे आंतरविरोध आहेत ते आंतरविरोध, तर ह्या आंतरविरोधांवर प्रकाश टाकल्याशिवाय म्हणजे बाबुराव बागुल परत जी संकल्पना मांडतात ती बहुजन संकल्पना आहे आणि अगदी दलित साहित्याचं जे चिंतन उभं राहिलेलं आहे त्या चिंतनामध्ये दलित साहित्य म्हणजे फक्त एका समुदायाचं साहित्य अशी व्याख्या वानखेडे किंवा चिटणीस सरांनी केलेली नाही. तर त्यांचं म्हणणं असं आहे की मुळातच एकीकडे म्हणजे जो मी बुद्धिझमचा सुरुवातीला उल्लेख केला तो याच्यासाठीच केला की दुःख जे आहे या दुःखाची जी मीमांसा आहे ती मीमांसा करत असताना ती आपण कशा पद्धतीने केली पाहिजे. म्हणजे साहित्यामध्ये जर दुःख मांडलं जात असेल तर ते मांडण्याची जी पद्धत आहे ती पद्धत कशी असली पाहिजे आणि याच्यासाठी मग परत आपल्याला कुठे जावं लागतं तर बौद्ध साहित्याकडे जावं लागतं आणि बौद्ध साहित्याच्या मांडणीतून जर हा विचार आपण स्वीकारत असू तर म्हणजे मी मराठीपुरतं बोलते आहे की मराठीमध्ये अजूनही बौद्ध साहित्य प्रवाहामध्ये जी एक मांडणी झालेली आहे जी नंतरच्या काळात परत कॉम्रेड शरद पाटील वेगळ्या पद्धतीने करतात, म्हणजे अगदी दिग्नाग किंवा असे अनेक बौद्ध प्रवाहातले जे विचारवंत आहेत तर त्यांनी जी मांडणी केली म्हणजे जाणीव आणि नेणीव याच्याविषयीची जी मांडणी येते आहे तर याच्यामध्ये ज्या वेगवेगळ्या विचारवंतांचा बौद्ध विचारवंतांचा दाखला कॉम्रेड शरद पाटील देतात, तर याचा जर आपण विचार केला तर मराठी साहित्याच्या चिकित्सेमध्ये हे सगळं का आलं नाही? म्हणजे फुले आंबेडकरी चिकित्सा पद्धती ही अभ्यासाची पद्धती असू शकते, ही समीक्षा पद्धती असू शकते. हे मान्य करण्यामध्ये अडचणी कुठे आल्या, ते का झालं नाही, हे जे प्रश्न आहेत हे संपलेले प्रश्न नाही, तर हे प्रश्न आजही शिल्लक आहेत. आणि म्हणून मग एखाद्या विशिष्ट चळवळीमध्ये, ती साहित्यविषयक चळवळ असेल किंवा ती फुले आंबेडकरी मार्क्सवादी चळवळ असेल, तर ह्या चळवळीमधला स्त्रियांचा जो सहभाग आहे तो सहभाग कसा आणि काय आहे. म्हणजे अगदी मार्क्सवादी चळवळ ही गाव पातळीपर्यंत पोहोचलेली चळवळ आहे. म्हणजे धुळ्याचा दाखला नाना यांनी इथे सुरुवातीला दिला की शहादा आणि तो सगळा परिसर जो आहे तिथे मार्क्सवादी चळवळ ही पसरली. गुरव सर इथे बसलेले आहेत. पण आता याच्यामध्ये ज्या मोठ्या प्रमाणामध्ये स्त्रिया सहभागी होत्या तर त्या स्त्रियांचं नेमकं काय झालं हा प्रश्न जो आहे तो परत दलित चळवळीच्या संदर्भामध्ये सुद्धा उपस्थित होतो की दलित चळवळीमधला जो स्त्री सहभाग आहे तो कसा आणि काय आहे. मला असं वाटतं की ह्या लोकांनी आपल्याला एक दृष्टी दिलेली आहे आणि हे जे सगळं वास्तव आहे ते तपासणं, त्याची चिकित्सा करणं, याच्या ज्या पद्धती त्यांनी दिलेल्या आहेत त्या पद्धतींमधून जर आपण चिकित्सा करत पुढे गेलो तर म्हणजे आपल्याला इथे ठरवता येईल, वेगवेगळे अभ्यासक वेगवेगळ्या पद्धतीने मांडणी करत राहतील, म्हणजे दलित साहित्य, आंबेडकरी साहित्य, फुले आंबेडकरी साहित्य, पण मुख्यतः या साहित्य निर्मितीसाठीचा जो साहित्य विचार आहे, म्हणजे कॉम्रेड शरद पाटील हे अब्राह्मणी सौंदर्यशास्त्र मांडतात आणि मग हे जे अब्राह्मणी सौंदर्यशास्त्र आहे त्या सौंदर्यशास्त्राची जी दृष्टी आहे ती दृष्टी काय आहे. आता दलित साहित्याचं सौंदर्यशास्त्र हाही प्रश्न चर्चेला गेला आणि काही अभ्यासकांनी असं म्हटलं की दलित साहित्याला वेगळ्या सौंदर्य दृष्टीची गरज नाही. आता इथे अडचण अशी आहे की मुळामध्ये जे काही निर्माण होत होतं ते निर्माण झालेलं नाकारत नाकारत एखादा साहित्य विचार पुढे येतो आणि तो त्याच्याबरोबर दुसऱ्या टोकाची जी मांडणी आहे ती टोकाची मांडणी करतो, तर तिथे साहित्य विचार सारखे कसे असू शकतील. स्त्रीवादी साहित्याचं वेगळं सौंदर्यशास्त्र असणं हे स्वाभाविक आहे आणि त्याच्या मांडणीचा जो प्रश्न आहे तो बऱ्याच प्रमाणामध्ये आज सुद्धा आपल्या समोर आहे. तर या स्वरूपाचे काही जे प्रश्न आहेत ते मी तुमच्या समोर मांडलेले आहेत.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.